बघा आजी कशी राहते, कशी बसती, लेक सून जाती कुलूप लावून घराला कामाला, म्हातारी आपली राखण करते दिवसभर, बसती, जेवती, खावती.
नाही तर काय. कुल घालून जाते. हा. हा.
सकाळी सून जाते ठेवून जेवण, तसे सून चांगली आहे म्हणायला.
हा.
हा, आणि आपली बसती इथंच दिवसभर. मग तिकडं एक खोली तिला आम्ही झोपायला दिलेली, तिकडं जाऊन झोपती म्हातारी.
हं. हो दिली. तुम्हाला दिली खोली तो, हो खोली दिल्या.
हा, म्हातारा माणूस आहे, जाऊ द्या, काय न्यायचंय वरती.
हं.
म्हातारे काय आणू अजून?
काय नको.
हा,
मला लोटा पण आहे ना वहिनी, तसंच की झोपते मी.
केक खा बरं, कसा आहे केक बघ बरं, कशी केक खाते बघा आजी, कशी केक खाते.
हं.
हा, काव्याच्या बड्डेचा केक खाते आजी. चांगला आहे का आजी?
चांगलं आहे.
खात जा, असं भूक बीक लागली तर मला सांगत जा, काय नाही ठेवलं तर.
हा, सांगितलं.
हा, आता संध्याकाळचा रोज चहा घेऊन येते का नाही?
हा, संध्याकाळचा रोज चहा घेऊन येतो मी.
मग तसं जेवायला पण काय भूक लागली तर सांगत जा.
हं. बर बर.
हा, शिळं पाक काय असं खात जाऊ नको.
हा. हा.
हा, भूक लागली की सांगत जा नंदाबाई जवळ.
हा. बर.
हा,
सांगितलं.
म्हातारीला म्हणलं भूक बीक लागल्यावर सांगत जा. शेजारीच राहते आम्ही, गडी आहे आमच्या इथं, ते गड्याची आई आहे, पण ते जात्यात दिवसभर गॅरेजवर कामाला, त्यामुळे आम्ही देतो लक्ष जरा.
हो.
हाय आपल्या आईसारखी, आजीसारखी.
नाही तर काय.
आपली आई वारली, आजी वारली, आजोबा वारले, वडील वारले, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्या आजीला थोडंफार बघितलं, सेवा केली तर आपल्या आईची सेवा केल्यागत असं वाटतं, हाय का नाही?
हा. नाहीतर का सेवा केली होतं वाटतं. हा.
आणि आईची सेवा केली मी, आईची बापाची पण भरपूर सेवा केली केली, पण ते लवकरच गेले.
अयो. हं. लवकर गेले.
हा, त्यामुळं कसं चालायचं, देवाने नेल्यावर काय करायचं.
जा नव्हते लागत लवकर. नाहीतर का बाप आहे.
मला खूप असा आनंद होतोय आजीला काय दिल्यानंतर.
बाप नाही. हो.